जुन्नर तालुका नेहमीच शेतीच्या बाबतीत क्रांतिकारी राहिलेला आहे. जुन्नर तालुक्यातील शेतकरी नाना विविध प्रकारचे उपक्रम आपल्या शेतीमध्ये राबवताना पाहायला मिळतो. मात्र शेतीच्या उत्पादनासह शेतीत पिकलेला माल त्याचं मार्केटिंग आजपर्यंत शेतकऱ्याला व्यवस्थित जमलं नाही. मात्र ते मार्केटिंग करण्यातही शेतकरी आता कुठं कमी नाही. होय, जुन्नर तालुक्यातील केळी थेट आखाती देशात निर्यात होत आहेत, तेही थेट शेतातून. जुन्नर तालुक्यात काम करणारी Deccan Valley Farmer Producer Company ही कंपनी अतिशय चांगल्या पद्धतीनं जुन्नर तालुक्यात शेतकऱ्यांची एकत्र मोट बांधून काम करताना पाहायला मिळते. शेतकऱ्यांना योग्य बियाणं देणं, शेतकऱ्यांकडून त्या लावलेल्या बियाणाची योग्य जोपासना करून घेणं आणि हाताशी आलेला माल चांगल्या बाजारपेठेत नेऊन विक्री करणं अतिशय चांगल्या पद्धतीने ही कंपनी करते. ही कंपनी सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा माल आता परदेशामध्ये विक्री करताना पाहायला मिळते. या कंपनीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील अनेक गावांमधल्या शेतकऱ्यांची केळी जुन्नर तालुक्यात हस्ताई या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आली होती. त्या कोल्ड स्टोरेजमधून आता थेट ही केळी कंटेनरमध्ये भरून परदेशात जात आहेत. यावेळी शेतकऱ्यांनी अतिशय उत्कट भावना व्यक्त केल्या. आपल्या शेतातील केळी आपण परदेशात पाठवतो याचा शेतकऱ्यांना मनस्वी आनंद झाला. सध्या लोकल बाजारपेठेत केळीला सात ते आठ रुपये बाजारभाव मिळतोय. मात्र एक्सपोर्ट क्वालिटीच्या ह्या केळींना साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयांचा बाजारभाव मिळतोय. हा बाजारभाव भविष्यात तीस बत्तीस रुपयापर्यंत देखील वाढणार असल्याची शक्यता यावेळी डेक्कन व्हॅली फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आली. जुन्नर तालुक्यातीलच शेतकऱ्यांना एकत्र करून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी उभारलेली ही कंपनी शेतकऱ्याचा माल अगदी परदेशापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरली असंच या निमित्ताने म्हणावं लागेल. कशा पद्धतीने सगळं नियोजन आहे, कंपनी कशा पद्धतीने काम करते, हा माल नेमका कुठे चाललाय, किती दिवसात तो पोहोचणार आहे, त्या संदर्भात सगळी नेमकी काय माहिती आहे, आमच्यासोबत चर्चा केली डेक्कन व्हॅलीचे सुनील वामन सर यांनी. सर नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आज एक कंटेनर आपला डेक्कन व्हॅली कंपनीच्या माध्यमातून परदेशामध्ये जातोय. किती शेतकऱ्यांची केळी आहे, कुठल्या देशामध्ये जातोय, किती माल आहे आणि कसा त्याचा बाजारभाव राहणार आहे, जरा थोडीशी माहिती.
आज या ठिकाणी आम्ही दोन कंटेनर भरलेले आहेत. एक कंटेनर अभिनव कृषी फार्म आगार आणि दुसरा कंटेनर हस्ताई ॲग्रो या ठिकाणी आम्ही कोल्ड स्टोरेजमध्ये भरलेला आहे. तर हे दोन कंटेनरमध्ये आपल्या तालुक्यातील शेतकरी योगेश पोखरकर ओझर या ठिकाणाहून, त्यानंतर मांजरवाडीवरून रवींद्र थोरात, विनायक मुळे, विजय थोरात आणि अविनाश बोर या शेतकऱ्यांचा माल या ठिकाणी कंटेनरमध्ये लोड झालेला आहे. हा माल जुन्नर तालुक्यातून एक्सपोर्ट होतो आहे. तर या शेतकऱ्यांना सव्वीस ते सत्तावीस रुपये बाजारभाव या शेतकऱ्यांना मिळालेला आहे. ह्या ज्या या ज्या केळी आहेत आपल्या देशातून जुन्नर तालुक्यातून आखाती देशामध्ये निर्यात होत आहेत. तर या केळी ज्या आहेत पाच ते सात दिवसामध्ये आखाती आखाती देशात देशात पोहोचणार आहेत.